नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात चौंडी गावात जन्मलेल्या अहिल्याबाई होळकर यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगरमधील चौंडी गाव या ठिकाणी झाला. त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदोर या ठिकाणी झाला. त्यांच्या पतीचे नाव खंडेराव होळकर आणि मल्हारराव होळकर हे मराठा साम्राज्याचे सरदार त्यांचे सासरे होते. अहिल्याबाई यांचा जन्म एका सामान्य कुळात झाला होता. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे पाटील होते. त्या काळात मुलींना शिक्षण मिळणे दुर्मिळ होते, परंतु अहिल्याबाईंनी वाचन, लेखन, धर्मशास्त्र आणि युद्धकला यांचा अभ्यास केला होता. अहिल्याबाई यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. खंडेराव एका लढाईत शहीद झाले. त्यानंतर काही वर्षांनी मल्हारराव होळकर यांचेही निधन झाले. या घटनांमुळे त्यांचे जीवन दुःखमय झाले, पण त्यांनी हार न मानता राज्यकारभारामध्ये प्रवेश केला. सतराशे सदुसष्ट मध्ये अहिल्याबाई होळकर या इंदोरच्या गादीवर राज्यारूढ झाल्या. त्यांनी अत्यंत कुशलतेने आणि नीतिमत्तेने राज्यकारभार सांभाळला. त्यांच्या कारकिर्दीत इंदोर हे एक समृद्ध, शांततापूर्ण आणि न्यायप्रिय राज्य झाले. त्यांनी अनेक लोकोपयोगी कामे केली. उदाहरणार्थ धार्मिक स्थळांचे पुनर्निर्माण. वाराणसी येथील काशी विश्वनाथ मंदिर, सोमनाथ मंदिर, रामेश्वर, मथुरा, द्वारका इत्यादी अनेक मंदिरे त्यांनी पुन्हा बांधली, म्हणजेच त्यांचा जीर्णोद्धार केला. तसेच त्यांनी अनेक धर्मशाळा, विहिरी, घाट आणि तटबंदी बांधल्या. तसेच त्या अत्यंत न्यायप्रिय होत्या. प्रजेच्या तक्रारी ऐकण्यासाठी त्या स्वतः दरबारात बसत. त्या स्त्रियांना शिक्षण आणि आत्मनिर्भरतेसाठी प्रोत्साहन देत असत. अहिल्याबाई यांचे व्यक्तिमत्व अत्यंत उदात्त, साधे आणि धार्मिक होते. त्या अहंकाराशिवाय राज्य करत. त्यांच्या नीतिमत्तेची आणि कार्यक्षमतेची तुलना भारतीय झाशीची राणी आणि राजमाता म्हणून केली जाते. तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. इंदोरमध्ये त्यांच्या स्मरणार्थ राजवाडा आणि अहिल्याबाई होळकर चौक आहे. भारतभर त्यांचे नाव आदराने घेतले जाते. अशा या राजमातेस कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.